फेब्रुवारी महिन्यात राष्ट्रीय सहकार साखर संघाच्या अध्यक्षपदी भाजपने हर्षवर्धन पाटलांची निवड केल्याची बातमी आलेली. निवड झाल्याची बातमी येताच अमित शहांचे आभार मानण्यासाठी हर्षवर्धन पाटील दिल्लीला गेले. विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटीलही त्यांच्यासोबत गेले होते. अमित शहांच्या त्या भेटीत मोहिते पाटलांनी अमित शहांना माढा मतदारसंघातून धैर्यशील निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक असल्याचं सांगितलं. यावर अमित शहा यांनी सांगितलं, हमने तो मूछ वाले को कॅन्डिडेट किया है. यावर दोन्ही पाटलांनी धैर्यशील मोहिते पाटलांच्या निवडून येण्याच्या ताकदीवरती जोर दिला. त्यावर अमित शहांनी उत्तर दिलं की महाराष्ट्र स्टेट का जो भी कुछ होगा वो फडणवीस देखेंगे, ये हमारे पार्टी का सिस्टम है. यानंतर मोहिते पाटलांनी सागर बंगला गाठला. अमित शहांच्या सांगण्यानुसार फडणवीसांनी सागर बंगल्यावरती माढ्यासंदर्भात मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये माढ्याच्या सर्व आमदारांना बोलवण्यात आलं. या मीटिंगमध्ये महायुतीच्या या सर्व आमदारांनी ranjitsingh naik nimbalkaraंच्या माढ्याच्या उमेदवारीसाठी पाठिंबा दिला, पण मोहिते पाटलांच्या बाजूने एकही आमदार नव्हता. शेवटी निंबाळकरांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब झाला. मग मोहितेंनी विनोद तावडेंच्या माध्यमातून प्रयत्न सुरू केले. तावडेंनी अमित शहांना बोलणी करावी अशी गळ त्यांनी तावडेंना घातली. तावडेंनी अमित शहांकडे बोलणी केली, पण अमित शहांनी तावडेंना यापासून लांब राहण्याचा सल्ला दिला आणि उमेदवारीमध्ये जी काही दुरुस्ती असेल ती राज्य नेतृत्वाकडनं आली पाहिजे असा मेसेजही दिला. हाच मेसेज तावडेंनी मोहितेंना देऊ केला. झालं, त्याच्या काहीच दिवसांनी भाजपची यादी आली आणि त्या यादीमध्ये माढ्याची उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना जाहीर झाली. निंबाळकरांना उमेदवारी मिळताच मोहिते पाटलांनी दबाव तंत्राची खेळी सुरू केली, पण भाजपनेही मोहिते पाटलांच्या या खेळीला हबाडा दिला. खरा मुद्दा म्हणजे मोहितेंचं राजकीय वर्चस्व ज्या शरद पवारांनी संपुष्टात आणलं असं म्हणतात त्याच पवारांकडे मोहिते पाटील पुन्हा माघारी जात आहेत. हा निर्णय त्यांच्यासाठी कितपत धोकादायक ठरू शकतो हा प्रश्न उपस्थित होतोय. एकेकाळी शरद पवारांना रिप्लेस करण्यासाठी राजीव गांधींनी मोहितेंना बळ द्यायचं ठरवलं होतं, आज तेच मोहिते पुन्हा शरद पवारांच्या सावलीखाली जात आहेत. या व्हिडिओमधून पाहूयात राजीव गांधी ते devendra fadnvis व्हाया शरद पवार असा मोहिते पाटलांचा राजकीय प्रवास. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagav batti. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या पंच्याहत्तर वर्षातील मातब्बर तालेवार घराणं अशी अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याची ओळख आहे. shankarrao mohite पाटलांच्या नंतर त्यांचे चिरंजीव विजयसिंह मोहिते पाटलांनी सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात आपला दबदबा कायम ठेवलाय. खरं तर काँग्रेसमध्ये काम करत असताना तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या गटाचं नेतृत्वच हे विजयसिंह मोहिते पाटलांकडे होतं आणि शरद पवार तेव्हा वसंतदादा विरोधी गटाचे मानले गेले होते. भरीसभर म्हणजे मोहिते पाटील हे राजीव गांधींच्या गटातील देखील होते. राज्यातील पवारांना पर्याय म्हणून राजीव गांधी मोहिते पाटलांना बळ देण्याच्या तयारीत होते. याच कुरघोड्यांच्या राजकारणात मोहिते पाटील आणि पवारांमध्ये कायमच सुप्त संघर्ष चालत असायचा.
वसंतदादांच्या जाण्यानंतर पवार पुढे येऊ लागले, पण पवारांचं नेतृत्व मोहिते पाटलांना सहजासहजी मान्य नव्हतं. पवारांनी नंतर राष्ट्रवादीची स्थापना केली तेव्हा सोलापूरमधला मोहिते पाटलांचा प्रभाव लक्षात घेऊन तसंच मोहिते पाटलांच्याकडे असणारा किमान पंचवीस आमदारांचं संख्याबळ लक्षात घेऊन शरद पवारांनी मोहितेंना सोबत घेण्याचं ठरवलं. पण मोहिते पाटलांनी शरद पवारांना अनेक दिवस टांगणीला ठेवलं होतं. मोठ्या मिनतवाऱ्या केल्यानंतर मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले होते. तरीही राष्ट्रवादीत ते खऱ्या अर्थाने रमलेच नव्हते. शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील थोड्याफार फरकाने एकाच वयाची माणसं आहेत. ज्येष्ठ असूनही मोहिते पाटलांना पवारांच्या अंडर काम करावं लागत असायचं आणि याची खदखद मोहिते पाटलांच्या मनात होतीच. जेव्हा पदं द्यायची वेळ यायची तेव्हा पवारांनी मोहितेंना कायम दोन नंबरचीच पदं दिली. कदाचित मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीत यायला खूप भाव खाल्ला, त्याचाच राग पवारांच्या मनात असावा. असो, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना शह देण्यासाठीच पवारांनी विजयसिंह मोहिते पाटलांना उपमुख्यमंत्री पद देऊ केलं होतं. राजकीय अपरिहार्यतेमधनं पवारांनी हा डाव खेळला खरा, पण मोहितेंना देऊ केलेलं उपमुख्यमंत्री पदही पुढे जाऊन पवारांचं राजकीय दुखणं बनलं. असाही आरोप केला जातो की पुन्हा एकदा मोहितेंना जेव्हा उपमुख्यमंत्री पदाची संधी चालून आली होती तेव्हा त्यांना डावलण्यासाठीच शरद पवारांनी अजितदादांना उपमुख्यमंत्री बनवलं होतं. विजयसिंह मोहिते पाटील काँग्रेसमध्येच राहिले असते तर आघाडी सरकारमध्ये विलासरावांच्या जागी विजयसिंह मोहिते पाटीलच मुख्यमंत्री झाले असते अशीही तेव्हा चर्चा सुरू झाली होती. पवार विरुद्ध मोहिते पाटलांमधला सुप्त संघर्ष पुढे हळूहळू वाढतच चालला होता. शरद पवारांनी सोलापूर जिल्ह्यात मोहित्यांचं वर्चस्व कमी करण्याचा कार्यक्रम सुरू केला आणि याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणजे दोन हजार नऊ साली विजयसिंह मोहिते पाटलांचा माळशिरस विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव झाला, किंबहुना तो राखीव करण्यात आला. माळशिरस हातातून गेला. मग मोहितेंनी पंढरपूर मतदारसंघ स्वतःसाठी मागून घेतला, पण पक्षातूनच दगाफटका झाला आणि अपक्ष उमेदवार भारत भालके या ठिकाणी निवडून आले आणि विजयसिंह मोहिते पाटलांचा पराभव झाला. याला शरद पवारांची मूकसहमती होती असं आजही म्हटलं जातं. एकेकाळी उपमुख्यमंत्री पद भूषवलेल्या नेत्याला स्वतःचा मतदारसंघही उरला नव्हता आणि त्याचवेळी पराभवही पाहावा लागला होता. याच पराभवापासून मोहिते पाटलांचा डाऊनफॉल सुरू झाला. पवार मोहिते पाटलांना मुद्दाम डावलतात अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्याच चर्चांना ब्रेक लावण्यासाठी दोन हजार नऊ मध्ये ज्या माढ्यातनं स्वतः पवार उभं राहिले होते त्याच माढ्यातनं दोन हजार चौदाच्या लोकसभेची उमेदवारी पवारांनी मोहितेंना दिली. मोहिते पाटील निवडूनही आले, पण पक्षात त्यांना फार मोठं स्थान दिलं गेलं नव्हतं. दोन हजार एकोणीसची लोकसभा जवळ आली. आता चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटलांना madha lok sabha लढवण्याची इच्छा होती. पवारांनी मोहितेंना तिकीट देण्यासाठी असमर्थता दर्शवली. एकतर इथला बबनदादा शिंदेंचा गट हा शरद पवारांच्या खूप जवळ गेलेला. बबनदादा शिंदे यांना मोहितेंना मागे टाकून पुढे यायचं होतं. मग शरद पवारांनी खेळी केली. माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुखांना राजकारणात आणलं. दोन वर्ष देशमुखांनी माढा मतदारसंघामध्ये काम केलं. त्या काळात दोन हजार एकोणीसची लोकसभा माढ्यातनं एकतर प्रभाकर देशमुख लढतील किंवा मग शरद पवार लढतील असं वातावरण तयार झालं होतं. त्यात मोहितेंच्या उमेदवारीचा विषयच नव्हता.
मोहिते पाटलांना कळून चुकलं की त्यांच्या विरोधात कार्यक्रम सुरू झालेला आहे. मग मोहितेंनी पवारांचे विरोधक जयकुमार गोरे यांच्याशी संधान साधलं. त्या दरम्यान विजयसिंह मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला आणि ते तटस्थ राहिले. तर त्यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटलांनी पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. विजयसिंह मोहिते पाटलांनी स्वतः थेट भाजपमध्ये प्रवेश केला नाही तरी त्यांची सारी ताकद या नव्या पिढीच्या मागे होतीच. devendra fadnvis आंनी ranjitsingh naik nimbalkar आंना माढ्याची लोकसभेची उमेदवारी दिली. मोहिते पाटील गटाने निंबाळकरांना ताकद देण्याचा शब्द दिला आणि त्याप्रमाणे माळशिरसमधून तब्बल एक लाख सतरा हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळवून दिली आणि भाजप नेतृत्वाचा विश्वास मोहिते पाटील घराण्यावरती आला. मधल्या काळात सुमित्रा पतसंस्था, shankarrao mohite patil सहकारी बँक तसंच अनेक छोट्या मोठ्या पतसंस्थांचं जाळं मोहिते पाटलांनी तालुक्यात उभारलं होतं. पण या सर्व संस्था आर्थिकदृष्ट्या डबघाईला आल्या होत्या आणि त्याचवेळी मोहिते पाटलांचं राजकारण देखील अडचणीत आलेलं. मग विजयसिंह मोहिते पाटील भाजपकडे आले. भाजपमध्ये येताच त्यांना सुगीचे दिवस सुरू झाले. फडणवीसांच्या मदतीने मोहिते पाटलांचं आर्थिक आणि राजकीय पुनर्वसन झालं. मोहितेंच्या सदाशिवनगर येथील शंकर सहकारी साखर कारखान्याला एकशे तेरा कोटींचा निधी मिळाला आणि अनेक वर्ष आजारी पडलेला हा कारखाना सुरू झाला. मोहितेंच्या आणखी एका साखर कारखान्याला केंद्र सरकारने एकशे त्रेचाळीस कोटींची मदत दिली होती. मोहितेंची पतसंस्था डबघाईला आली होती. या पतसंस्थेला देखील आर्थिक पेचातनं बाहेर काढण्यासाठी मोहितेंनी फडणवीसांची मदत घेतली होती. तसंच रणजित मोहिते पाटलांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी फडणवीसांनी त्यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊ केली. मंत्रिपदासाठीही त्यांचं नाव चर्चेत होतच. असो, भाजपमध्ये येताच फडणवीसांनी शरद पवारांना माढ्यात शह देण्यासाठी ज्या मोहिते पाटलांना ताकद दिली होती, आता तेच मोहिते पाटील आणि त्यांचा गट पुन्हा एकदा घर वापसीच्या तयारीत दिसतोय. तुम्हाला काय वाटतं? ज्यांनी कधी काळी मोहिते पाटलांचं राजकीय खच्चीकरण केलं त्याच पवारांकडे मोहिते पाटील परत जातील का? आणि गेले तरी त्यांचा हा राजकीय निर्णय कितपत योग्य ठरेल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.